एकीकडे डाळींसह इतर वस्तू महाग होत असताना दुसरीकडे लसणाचे दर गगनाला भिडले आहेत. लसणाला दर प्रति किलो चारशे पन्नास ते पाचशे रुपये आहे. त्यामुळे एक किलो लसूण खरेदीसाठी पाचशेची नोट खर्च करावी लागते. जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या आठवड्यातून एकदा लसणाची आवक होते. ही आवक सहाशे ते सातशे क्विंटल इतकी आहे. घाऊक बाजारात लसणाची तीनशे पन्नास ते चारशे रुपये प्रति किलो दराने विक्री होत आहे. हॉटेल व्यावसायिक मोठ्या प्रमाणात लसणाची खरेदी करत आहेत. दर अधिक असल्याने स्वयंपाकघरात लसणाचा वापर कमी केला आहे. यंदा लसणाच्या दरवाढीचे प्रमुख कारण म्हणजे कमी उत्पादन व अतिवृष्टीचे नुकसान आहे. मात्र नवीन हंगामातील लसूण बाजारात दाखल झाल्यावर दर कमी होतील. मात्र त्यासाठी अजून दोन ते तीन महिने प्रतीक्षा करावी लागणार असल्याचे सांगितले. मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात सारख्या लसूण उत्पादक राज्यात अतिवृष्टीचे नुकसान झाले आहे. परिणामी बाजारात संकरित लसणाची आवक कमी प्रमाणात आहे. देशी लसणाचा तुटवडा आणखी वाढला आहे. यामुळे दरवाढ होत आहे. पूर्वी भरघोस लसूण उत्पादन होत असल्याने दर स्थिर राहिले. मात्र पीक नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी यंदा लसणाची लागवड कमी केली. परिणामी पुरवठ्याच्या कमतरतेमुळे भाव वाढले असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.